पावसाळ्याला सुरुवात होताच विठुरायांच्या भक्तांना ओढ लागते ती पांडुरंगाच्या भेटीची. आषाढी एकादशीच्या वारीत पाऊले चालती पंढरीची वाट माऊली माऊली म्हणत मार्गक्रमण करण्याची. यंदा आषाढी वारी 6 जुलै रोजी असून त्यासाठी देहू येथून संत तुकाराम महाराजांची आणि आळंदी येथून संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखीच्या प्रस्थानाची जय्यत तयारी सुरू आहे. या दोन्ही पालख्यांचे प्रस्थान, आगमन आणि परतीच्या प्रवासाचे वेळापत्रक जारी करण्यात आलेले आहे.
तर आपण आता वेळापत्रक, माऊलींच्या पालखीचे वेळापत्रक काय आहे ते पाहूयात.
19 जून गुरुवार रोजी
संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे प्रस्थान आळंदीहून पंढरपूरकडे होणार आहे. भक्तांच्या दर्शनासाठी पालखी
19 जून रोजी
गांधीवाडा येथे मुक्कामास असेल, तर पालखीचे पुण्याकडे सकाळी प्रस्थान होईल.
20 जून रोजी 20 जून ते 21 जून रोजी पालखीचा मुक्काम पुण्यात असेल.
हा मुक्काम भवानीपेठेतील विठ्ठल मंदिरात असेल आणि तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम हा नानापेठेतील निवडुंगा विठ्ठल मंदिरात असणार आहे. येथे जाऊन पुण्यातील भाविक माऊलींच्या पालखीचे दर्शन घेऊ शकतात.
22 जून रोजी सकाळी
पालखी सासवडकडे मार्गस्थ होणार आहे, तर
22 ते 23 जून रोजी पालखीचा मुक्काम सासवड येथे असेल. त्यानंतर 24 जून रोजी
माऊलींची पालखीचे प्रस्थान जेजुरीकडे होईल. या ठिकाणी सालाबादप्रमाणे भंडारा उधळून माऊलींच्या पालखीचं जल्लोषात स्वागत केलं जाईल.
25 जूनला
पालखीचा मुक्काम वाल्ला आणि नीरा येथे असेल, तर
26 जूनला लोणंद येथे मुक्काम आहे. 27 जूनला माऊलींच्या पालखीचा मुक्काम तरडगाव येथे असेल. 28 जूनला फलटण येथे तर 29 जूनला बरड येथे मुक्काम असणार आहे. 30 जूनला माऊलींची पालखी नातेपुते म्हणजे सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करेल. या 1 जुलैला पालखी माळशिरस इथे मुक्काम करेल. 2 जुलैला वेळापूर तर 3 जुलैला ती भंडीशेगाव येथे मुक्काम करेल. 4 जुलैला माऊलींची पालखी वाखरी येथे मुक्काम करेल, तर 5 जुलैला पंढरपूरकडे प्रस्थान करेल. आणि सर्वांना माहीतच आहे की 6 जुलैला आषाढी एकादशी आहे. माऊलीच्या पालखीचा मुक्काम 9 जुलैपर्यंत पंढरपुरात राहील आणि त्यानंतर 10 जुलैला परतीचा प्रवास सुरू होईल.
तर मंडळी, हे होते श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे वेळापत्रक. आता आपण वारीदरम्यान रिंगण कोठे कोठे होईल याविषयी माहिती घेऊयात. पालखीतील पहिले रिंगण हे चांदोबाचा लिंबा येथे पहिले उभे रिंगण होणार आहे.
27 जूनला हे पहिले उभे रिंगण होणार आहे, तर दुसरे रिंगण कुरुंदवाडे येथे 1 जुलैला गोल रिंगण होणार आहे. 2 जुलैला कुडूस फाटा येथे गोल रिंगण होणार आहे, तर 3 जुलैला ठाकूरबुवाची समाधी इथे तिसरे रिंगण होणार आहे. 4 जूनला वाखरी येथील बाजीरावची विहीर इथे चौथे गोल रिंगण आणि दुसरे उभे रिंगण होणार आहे.
5 जुलै रोजी पंढरपूरमध्ये पादुकांची आरती आणि तिथेच तिसरे उभे रिंगण होणार आहे. त्याचबरोबर 26 जूनला नीरा नदीमध्ये
पादुकांना स्नान घातलं जाईल.
तर मंडळी, हे होते आषाढी वारी 2025चे वेळापत्रक.
हा वेळापत्रकाचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल अशी आशा करते आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा.
कमेंटमध्ये रामकृष्ण हरी नक्की लिहा आणि हा व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल धन्यवाद.